आता आपण पाहणार आहोत औ या स्वराचं चिन्ह व्यंजनाला लावून कसं लिहायचं आणि कसं वाचायचं. कोणता स्वर आहे हा? औ. कोणता स्वर आहे? औ. आणि हे आहे औच चिन्ह, डोक्यावर दोन मात्रा आणि एक काना. ठीक आहे. कला औ काऊ, खला औ खाऊ, गला औ गाऊ, घला औ घाऊ, चला औ चाऊ, छला औ छाऊ, जला औ जाऊ, झला औ झाऊ, टला औ टाऊ, ठला औ ठाऊ, डला औ डाऊ, ढला औ ढाऊ, नला औ नाऊ, तला औ ताऊ, थला औ थाऊ, दला औ दाऊ, धला औ धाऊ, नला औ नाऊ, पला औ पाऊ, फला औ फाऊ, बला औ बाऊ, भला औ भाऊ, मला औ माऊ, यला औ याऊ, रला औ राऊ, लला औ लाऊ, वला औ वाऊ, शला औ शाऊ, शला औ शाऊ, सला औ साऊ, हला औ हाऊ, ळला औ ळाऊ, क्षला औ क्षाऊ, ज्ञला औ ज्ञाऊ, त्रला. काय केलं आपण आता? औचं चिन्ह व्यंजनाला लावून लिहिलं. कला औ काऊ, खला औ खाऊ, गला औ गाऊ, घला औ घाऊ, चला औ चाऊ, छला औ छाऊ, जला औ जाऊ, झला औ झाऊ, टला औ टाऊ, ठला औ ठाऊ, डला औ डाऊ, ढला औ ढाऊ, नला औ नाऊ, तला औ ताऊ, थला औ थाऊ, दला औ दाऊ, धला औ धाऊ, नला औ नाऊ, पला औ पाऊ, फला औ फाऊ, बला औ बाऊ, भला औ भाऊ, मला औ माऊ, यला औ याऊ, रला औ राऊ, लला औ लाऊ, वला औ वाऊ, शला औ शाऊ, शला औ शाऊ, सला औ साऊ, हला औ हाऊ, ळला औ ळाऊ, शला औ क्षाऊ, ज्ञला औ ज्ञाऊ, त्रला औ त्राऊ आणि श्रला औ श्राऊ. आपण औचं चिन्ह लावलं, आवाज सुद्धा औ सारखाच आला.